सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर राज्य कर्मचारी तसेच निवृत्त वेतनधारकांच्या माहे जून वेतन निवृत्ती वेतनबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. तर पाहूया हे परिपत्रक खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. राज्य कर्मचारी तसेच निवृत्तीवेतनधारकांच्या माहे जून महिन्याचे वेतन तसेच निवृत्तीवेतनबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक राज्य शासनाच्या प्राथमिक शिक्षण संचालनालय मार्फत दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की जिल्हा परिषद शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे वेतन, निवृत्तीवेतन व आस्थापना अनुदाने वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील माहे जून दोन हजार चोवीस या महिन्याचा वेतन व भत्ते तसेच निवृत्तीवेतन या बाबींचा खर्च भागविण्यासाठी संचालनालयाच्या थरावर उपलब्ध करून दिलेल्या तरतुदीच्या अधीन राहून प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडून सदर परिपत्रकामध्ये नमूद लेखाशीर्षाखाली जोडलेल्या तक्त्यात दर्शविलेल्या तरतुदी संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व यांना खर्च करण्यास अनुमती देण्यात येत आहे. सदर शासन परिपत्रकानुसार राज्यातील सर्वसाधारण शिक्षण प्राथमिक शाळा सहाय्यक अनुदाने वेतन तसेच गटनिवासी प्राथमिक शाळा सहाय्यक अनुदाने वेतन सर्वसाधारण शिक्षण प्राथमिक शिक्षण महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणावीसशे एकसष्टच्या कलम एकशे ब्याऐंशीनुसार जिल्हा परिषदांना सप्रयोजन अनुदान, प्राथमिक शाळांचे निरीक्षण, सहाय्यक अनुदाने वेतन इत्यादी लेखाशीर्षकाखाली एकूण दोन हजार तीनशे बत्तीस कोटी त्रेपन्न लाख सतरा हजार इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. या संदर्भात प्राथमिक शिक्षण संचालनालयाकडून निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन परिपत्रक पुढीलप्रमाणे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.